आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी स्वागत आहे. ज्येष्ठ अमावस्या शुक्रवारी आलेली आहे आणि ही अमावस्या सुरू होत आहे गुरुवारी पहाटे 4:57 आणि शुक्रवारी पहाटे 4:30पर्यंत ही अमावस्या असणार आहे. तर आपल्याला बघा शुक्रवारी हे उपाय जे आहेत ते करायचे आहेत, कारण अमावस्येला जे उपाय आपण करतो त्यामुळे नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगला फरक हा जाणवू शकतो किंवा मग त्यामुळे नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये बदल हे घडतात. जे काही आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये त्रास होतात, ज्या व्यक्तींचा त्रास होतो किंवा मग आपण म्हणतो की आमची प्रगती थांबलेली आहे, तर या गोष्टींसाठी जर तुम्ही अमावस्येच्या रात्री उपाय केलेत तर नक्कीच ते शीघ्र फलदायी ठरतात. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी अमावस्या ही तिथी फार महत्त्वाची आहे. तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसंबंधी काही अडचणी असतील, अमावस्येच्या दिवशी अवश्य तुम्ही हे उपाय केले पाहिजेत. घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी आपण हे उपाय जर केले तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नक्की प्रवेश करते, माता लक्ष्मीचं आगमन होतं. त्यामुळे बघा आपल्याला हे उपाय न विसरता अमावस्येच्या दिवशी करायचेत. आता आपण बघूया की काय उपाय आपल्याला करायचेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दर अमावस्येला रात्री आपल्याला एक जायफळ आपल्या उंबरठ्याजवळ जाळायचं आहे. 2-3 कापराच्या वड्या घ्या आणि एक जायफळ आणायचं आहे. आता बघा ज्येष्ठ अमावस्या शुक्रवारी असणार आहे. शुक्रवारचा संपूर्ण दिवस अमावस्या असणार आहे आणि रात्रभर देखील सकाळी म्हणजेच पहाटे 5 वाजेपर्यंत जवळजवळ ही अमावस्या असणार आहे. त्यामुळे असं हे जायफळ तुम्ही शुक्रवारी कधीही तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर जाळू शकता. शुक्रवारी संध्याकाळी जर तुम्ही हे जाळलं तर खूप जास्त त्याचा फरक तुम्हाला जाणवेल. त्यामुळे बघा दर अमावस्येला एक जायफळ अवश्य आपल्या उंबरठ्याच्या बाहेर जाळत चला. यामुळे घरातील अलक्ष्मी जी आहे ती दूर होते, जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होते आणि वादविवाद, क्लेश, कलह काही होत असतील तर ते देखील कमी होतात. आणि जळल्यानंतर हे जायफळ आपल्याला घराच्या दक्षिणेला फेकून द्यायचे. जेवढं जळेल तेवढं जळू द्या, बाकीचं जायफळ फेकून द्या. आता बघा पिवळ्या मोहरीचे अनेक उपाय तुम्हाला माहीत असतील, त्यामुळे बघा अमावस्येच्या दिवशी आपल्याला पिवळ्या मोहरीचे उपाय हे अवश्य करायचे. पिवळ्या मोहरीमुळे घरातील नकारात्मक ऊर्जा तर बाहेर जातेच, याशिवाय जर कोणाची नजरदोष झालेला असेल आपल्या घराला तो देखील दूर जातो, घरातील आजारपण दूर जाते आणि ज्या काही अडचणी आपल्या घरामध्ये तयार होत आहेत तर त्या कमी होतात. त्यामुळे आपल्याला या ज्येष्ठ अमावस्येला अवश्य हा पिवळ्या मोहरीचा उपाय करायचा आहे. शक्य असेल तर दर अमावस्येला हा उपाय करा. बघूया आता कसा करायचा हा पिवळ्या मोहरीचा उपाय. यासाठी एका वाटीमध्ये पिवळी मोहरी घ्या, तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही पिवळी मोहरी घेऊ शकता. 1 चमचाभर 2 चमचाभर तुम्ही ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला ही पिवळी मोहरी घेऊन तुमच्या देवघरासमोर बसायचे. ज्या वाटीमध्ये किंवा पणतीमध्ये समजा तुम्ही घेतलेली आहे, मातीच्या पणतीमध्ये घेतलेली आहे ही मोहरी, तर त्या पिवळ्या मोहरीकडे तुम्हाला बघायचं आहे. जे काही अडथळे तुमच्या कामामध्ये येत आहेत ते तुम्हाला तिथे स्मरण करायचे आहेत आणि माझ्या घरामध्ये ज्या काही नकारात्मक ऊर्जा वास करत आहेत त्या सर्व निघून जाव्यात. माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीने प्रवेश करावा, सकारात्मक ऊर्जा वाढावी, घरामध्ये समजा भांडण वादविवाद होत असतील तर ते कमी व्हावेत, आजारपण असेल तर ते कमी व्हावं, अशी तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे. त्यानंतर थोडी थोडी मोहरी, चिमूट चिमूटभर मोहरी घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि त्यानंतर मुख्य दरवाजापाशी यायचं आहे. मुख्य दरवाजावर थोडीशी ही मोहरी टाकायची आहे आणि त्यानंतर थोडीशी मोहरी त्या वाटीमध्ये ठेवायची आहे आणि उंबरठ्यावरती मुख्य दरवाजावर थोडी मोहरी टाकल्यानंतर तिथे ती वाटी जी आहे किंवा पणती आहे तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवायची आहे. त्यावरती एक कापूर ठेवायचा आहे आणि आपल्याला ती पणती किंवा वाटी रात्रभर तिथेच ठेवायची आहे. म्हणजे हा उपाय कधी करायचा आहे तुम्हाला, ज्येष्ठ अमावस्येला 6च्या नंतर तुम्ही कधीही करू शकता. 12ला करा, रात्री 1ला जरी तुम्ही केला तरी चालेल. फक्त अशा प्रकारे मोहरी टाकल्यानंतर ती वाटी किंवा पणती बाहेर ठेवा, त्यावर एक कापूर ठेवा आणि नंतर तुम्ही झोपी जाऊ शकता. आता काय करायचं, दुसऱ्या दिवशी उठल्यावरती आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर घराच्या बाहेर यायचं आणि जो कापूर ठेवलेला त्या पिवळ्या मोहरीवरती तो तिथे प्रज्वलित करायचा. जेवढी मोहरी जळते तेवढी जळू द्या. तिथे बसून तुम्ही इष्टदेवतेचं तुमच्या स्मरण करा, तुमच्या कुलदेवी देवीचं स्मरण तुम्ही करू शकता आणि जेवढी जळते मोहरी तेवढी जळू द्या. बाकीची जी न जळालेली मोहरी किंवा राख आहे ती घराच्या बाहेर दक्षिणेला फेकून द्या. हा उपाय केल्याने घरामध्ये कुठल्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा राहत नाही किंवा वादविवाद भांडण होत असतील तर ते देखील दूर होतात, नजर दोष बाधा दूर होतात, आजारपण दूर होतात. दर अमावस्येला हा उपाय आपल्याला करायचा आहे. यामुळे ज्या काही नकारात्मक ऊर्जा आपल्या उंबरठ्याच्या बाहेर असतात तर त्या देखील नाश पावतात. पण हा उपाय आपल्याला रात्री झोपायच्या आधी असा करायचा आहे, म्हणजे ती पणती किंवा वाटी ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ही मोहरी अशा प्रकारे जाळायची आहे.
हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. आता बघूया लक्ष्मी प्राप्तीसाठीचा उपाय. दर अमावस्येला आपल्या घरातली जी मिठाची बरणी आहे ती स्वच्छ करा. वापराचं मीठ वेगळं ठेवा आणि ह्या उपायासाठी असणारं मीठ वेगळं ठेवा. मिठाची बरणी नेहमी काचेची किंवा चिनी मातीची ठेवायची आणि अमावस्येच्या दिवशी मिठाच्या बरणीची स्वच्छता करायची, कोरडी करायची बरणी, नंतर त्यामध्ये मीठ भरायचं. आता बघा आपल्याला हा उपाय कसा करायचा. या उपायासाठी काय करा, तुम्ही एक छोटीशी काचेची बरणी आणून ठेवा, छोटीशी असली तरी चालेल. ती स्वच्छ धुवून कोरडी करून घ्या. त्यामध्ये मीठ भरून घ्या, खडं मीठ किंवा साधं मीठ. मीठ आपल्याला भरून घ्यायचं आहे. देवघरासमोर बसायचं आहे. 16 लवंगा घ्यायच्या, चांगल्या लवंगा घ्या, खराब झालेल्या घेऊ नका. प्रत्येक लवंग घ्यायची. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या कमलात्मक मंत्राचा जप करायचा आणि ती लवंग त्या मिठाच्या बरणीमध्ये आत दाबायची. दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा हा मंत्र म्हणायचा, ती पण लवंग आत दाबायची. असं करून 16 लवंगा घ्यायच्या एक एक करून आणि हा मंत्र म्हणून त्या लवंगा मिठाच्या बरणीमध्ये ठेवायच्या. मिठाची बरणी जी आहे ती पॅक करायची, म्हणजे झाकण लावायचं त्याला आणि तुमच्या देवघरामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा ती घरामध्ये तुमच्या पश्चिमेला किंवा पूर्वेला कुठेही तुम्ही ही बरणी ठेवू शकता. हा उपाय पण तुम्हाला शुक्रवारी संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे. या उपायामुळे जे काही धनप्राप्तीचे मार्ग अडकलेले होते ते खुले होताना तुम्हाला जो पैसा तुमचा पाण्यासारखा खर्च होत होता तर तो बचत होताना तुम्हाला दिसेल. आधीच्या महिन्यापेक्षा या महिन्यामध्ये सेविंग जास्त होते हे तुम्हाला जाणून येईल. असं म्हणायचं नाही की बाबा आता हा उपाय केला आहे मला लाखो रुपये मिळतील, असं नाही. जर तुम्हाला 500 रुपये मिळत असतील तर नक्कीच त्यामध्ये थोडीशी वाढ होईल आणि ते पैसे सेव्ह होतील. तर असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. पुढच्या अमावस्येला पुन्हा याच्यातील लवंगा काढायच्या, त्याच लवंगा पुन्हा उपायासाठी वापरल्या तरी चालतील. आणि पुन्हा एक 4-5 महिन्यांनी तुम्ही आधीच्या लवंगा ज्या आहेत त्या बदलू शकता. त्या पाण्यात प्रवाहित करून टाका आणि नवीन दुसऱ्या घ्या. मीठ तेच ठेवलं तरी चालेल. जेव्हा तुम्हाला बदलू वाटेल तेव्हा तुम्ही ते बदला. आधीचं मीठ पाण्याखाली धरा, म्हणजे सिंकच्या पाण्याखाली धरलं तरी चालेल किंवा नदीत प्रवाहित केलं तरी चालेल. तर अशा प्रकारे हा उपाय नक्की करा. प्रत्येक अमावस्येला तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करायचा आहे. लवंगा ज्या आहेत त्या घ्यायच्या, त्या पुन्हा सिद्ध करायच्या, त्या पुन्हा त्यामध्ये ठेवायच्या आणि 4-5 महिन्याला तुम्ही याच्यातलं हे साहित्य बदलू शकता. लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत साधा, सोपा आणि खूप प्रभावी उपाय आहे हा.
याने तुमचे जे काही आर्थिक समस्या आहेत तर त्या तुम्हाला दूर होताना अवश्य दिसेल. त्यामुळे 16 लवंगाचा हा उपाय सर्वांनी अवश्य करा. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. महिलांनी अडचण असेल तर करू नका. सुतक किंवा विटाळामध्ये देखील हा उपाय करू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना येत्या ज्येष्ठ अमावस्येला म्हणजे शुक्रवारी 5 जुलैला हा उपाय करता येईल.